तर गाईज, तुम्ही बघू शकता अर्णवीने मला काय लावलेलं आहे वरती. अरू, परत परत लाव मला, परत लाव. हां, परत लाव मला. बघू शकता तुम्ही गाईज, अर्णवी कशी मस्ती करत आहे बघू शकता तुम्ही. अरू, मला पट्टा लाव, पट्टा लाव मला. बघा कशी पट्टा लावते मला डोक्यामध्ये. बघा बघा कशी. हा, वा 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 वा, अरू पट्टा लावायला शिकली हा मला. बघा गाईज, कशी पट्टा लावत आहे ती. वा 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 वा, अरे वा, अरे वा वा वा, गेली गाईज. बघा आता वर जाईल ती. बघा कशी, बघू शकता तुम्ही कशी खेळते एकटीच. आणि पसारा बघा तिने किती काढलेला आहे तो घरामधली. पसारा बघा तुम्ही, तिची खेळणी बघा किती आहे ती. बघा, हे बघा, ही आली. बघा काय बोलते मला, बघा काय बोलते बघा तुम्ही गाईज. बघा गेली परत. ते बघा, तिने पसारा बघा किती काढले नाही. बघा इकडे, इकडे पसारा बघा किती काढले. ते बघ काय बोलते बघा. अरे काय बोलते? अरे काय बोलते? ए टांगायचा ना इकडे, इकडे बघ, इकडे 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 सांगते तुला काय सांगते. इकडे टांगायचा ना इकडे. ये लवकर, ये लवकर, ये ये ये. टाटा कर, टाटा कर, टाटा. हाय कर, हाय. अवा असं हाय कर, हाय कर, हाय. इकडे ये. हा बघ, इकडे ये, हा बघ. अरे बॉल कुठं आहे बॉल? अरे ती साडी काढू नको, इकडे बॉल कुठं दाखव बॉल. ये इकडं, इकडे ये लवकर, लवकर ये इकडे. साडी काढू नको. हे साडी काढली ना बघ तुझी, ती साडी काढली ना बघ.
ए अर्णवी, येडी आहेस का गं?
ये लवकर ये, आता मारल ती. आली, ये ये, पल आली. ये लवकर, पल पल पल, आली आली, पल. मारल ती आता, मारल तुला ती आता, मारल मारल ती आता तुला ना ना. ती बघ मारल तुला आता ती. कशी मारल दाखव, कशी मारल, कधी मारल, कशी वराटल, कशी दाखव. अरे कशी वराटते दाखव, कशी वराटते. अरो.